ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
समाजकारणाचा चांगला पॅटर्न श्वेतपद्म कांबळे यांनी सुरू केला. आमदार इद्रिस नायकवडी, विवेकरावजी कांबळे समाजभूषण पुरस्कार उत्साहात. समाजकारणाचा चांगला पॅटर्न युवा नेते श्वेतपद्म विवेक कांबळे यांनी सुरू केला आहे. या पॅटर्नची व्याप्ती वाढावी. राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून समाजकारणाला महत्त्व देणाऱ्या श्वेतपद्मचे खूप खूप अभिनंदन असे गौरवोद्गार आमदार इद्रिस नायकवडी यांनी काढले. माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत Republican Party of India Athawale पक्षाच्या मराठा आघाडीच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते देण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते.
यावेळी आरपीआयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला जिल्हा अध्यक्ष छायादिदी सरवदे, श्रीमती रेखा विवेकराव कांबळे, माजी सभापती महादेवांना कुरणे, ॲडव्होकेट वासुदेव ठाणेदार, सेवानिवृत्त हेड कॉन्स्टेबल रफिकभाई खतीब, भाजपाचे युवा नेते नितेश कांबळे, आरपीआयचे मराठा आघाडीचे संतोष शिवाजी जाधव, I T सेलचे जिल्हा अध्यक्ष योगेश भाऊ कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे हे उपस्थित होते. समाजकारण आणि राजकारण याची गल्लत करून चालत नाही. भावनिक होऊन राजकारण करता येत नाही. राजकारणात असणाऱ्या व्यक्तीने समाजकारणाला जास्तीत जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे, असं सांगून आमदार इद्रिस नायकवडी पुढे म्हणाले, राजकारणात कोणतीही शाश्वती राहिलेली नाही. कट्टर विरोधक हे पण कधीही एकत्र येऊ शकतात. त्यामुळे राजकारण निवडणुकीपुरतं ठेवावं. व्यक्तिगत संबंध हे मात्र चांगलेच असावेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. कवठेमहांकाळ येथील ज्येष्ठ समाजसेविका पॅंथर विमल सदाशिव वाघमारे, समाजसेविका जयश्रीताई पाटील, समाजसेविका सुभद्रा रवींद्र केंगार, समाजसेविका अनिता अनिल हारगे, प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर आणि सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांच्यासहित विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पंधरा जणांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच तीन जणांना रिपाईचे नियुक्तीपत्र देण्यात आले. शहर जिल्हा उपाध्यक्ष अनिल तलरेजा, मिरज शहर युवा आघाडी कार्याध्यक्ष सोहेल कांडेकरी आणि मिरज शहर संघटक नागेश राठोड या तिघांची नियुक्ती करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
Republican Party of India Maratha आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे समाजभूषण पुरस्कार कालकथित विवेकरावजी आप्पा कांबळे यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या नावाने गेल्या वर्षीपासून सुरू करण्यात आला आहे. आज या पुरस्काराचं दुसरं वर्ष, यावर्षी आम्ही हा पुरस्कार दुसऱ्या वर्षी समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे. या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी इद्रिसभाई नायकवडी साहेब हे प्रमुख उपस्थिती होते. त्याचबरोबर जगन्नाथ ठोकळे, महादेवांना पुरणे, नानाभाऊ वाघमारे, पोपट कांबळे, अरविंद कांबळे, याचबरोबर छायादिदी सरवदे, ॲडव्होकेट ठाणेदार या सर्वांच्या उपस्थितीत आज शेतकरी भवन मिरज येथे हा समाज पुरस भूषण पुरस्कार पार पडला. या ठिकाणी आज विविध क्षेत्रातील पंधरा समाजरत्न लोकांना आपण समाजभूषण पुरस्कार जाहीर केला आणि आज तो प्रदान करण्यात आला. मी या ठिकाणी संतोष जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यामध्ये अनिल तलरेजा असतील, अक्षय केसरखाने असतील, मिलिंद गुरव सर असतील, सतपाल दरबारे असतील व दाभाडे सर असतील, अर्जुन कोळी असतील, सोहेल कांडेकरी असतील, या सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो की विवेक कांबळे साहेबांचं नाव त्यांनी समाजभूषण पुरस्काराच्या माध्यमातून समाजा समाजामध्ये जिवंत ठेवण्याचं काम ते करीत आहेत. माझ्या त्यांना सदिच्छा राहतील एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि त्यांचं धन्यवाद देतो.
प्रसंग आहे, पण त्याला आपण किती वाहून जायचं हे सुद्धा आपल्याला ठरवावं लागेल. आज मला वाटतं की ही सुरुवात चांगली केलेली आहे सोहेलने आणि मी त्याला धन्यवाद देतो, त्याचं अभिनंदन करतो सोहेलचं की त्यानं खरोखर एक चांगला पॅटर्न सुरू केला आहे. या पॅटर्नमध्ये वाढ व्हावी, या कार्यक्रमाची व्याप्ती वाढावी, त्याचीही अपेक्षा आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याची सुद्धा अपेक्षा आहे की शेवटी विवेक कांबळेने काम करत असताना आमचं राजकारणात कधी पटलं कधी नाही पटलं, पण व्यक्तिगत संबंधात कधी आमच्या दुरावा झाला नाही. पक्ष वेगळे असतात, फरक पडतो ना राजकारणात.